नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच चविष्ट आणि खूपच सोप्या पद्धतीचे फक्त दहा मिनिटांमध्ये तयार करूया rava modak. खूप सोपी रेसिपी आहे. इथे मी तुम्हाला एक मोदक कट करून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता मोदक किती छान तयार झाला आहे. दिसायला जेवढा आकर्षित, चवीलाही तितकाच भन्नाट लागणारा हा मोदक आहे. तर या गणेश उत्सवासाठी तुम्ही ही रेसिपी तर नक्कीच ट्राय करून बघा आणि अशाच विविध प्रकारच्या प्रसादाच्या रेसिपीसुद्धा मी अपलोड केले आहे, तर तुम्ही त्यासुद्धा चेक करून घ्या. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. दहा मिनिटांमध्ये तयार होणारे rava modak बनवण्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घेतला आहे. तूप वितळलं की त्यामध्ये एक छोटी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटे रवा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. त्याच वाटीने एक वाटी सुक्या खोबऱ्याची पावडर घ्यायची आहे किंवा खोबरं किसून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी खोबरं किसून घेतलं आहे. त्याचबरोबर एक पॅकेट दूध पावडर घ्यायचं आहे व ते सुद्धा यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं किंवा दोन चमचे मिल्क पावडर घ्यायची आहे. त्याचबरोबर दोन चमचे साखर घ्यायची आहे व ती सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सर्वात शेवटी एक वाटी दूध घेतला आहे व ते सुद्धा या मिश्रणामध्ये एकजीव करायचं आहे. मोदक थोडा आकर्षित दिसण्यासाठी इथे मी दोन ड्रॉप खाण्याचा पिवळा रंग घेतला आहे व तो सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मिश्रण तयार झालं की गॅस बंद करून त्यावर झाकण ठेवायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतले आहे. त्यानंतर मोदकसाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी थोडासा मावा घेतला आहे. त्यामध्ये बारीक कट केलेले ड्रायफ्रूट टाकायचे आहे. ड्रायफ्रूट पूर्णपणे तुमच्या आवडीनुसार टाकायचे. त्यानंतर हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तयार केलेल्या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. या मिश्रणाऐवजी किंवा या सारणाऐवजी तुम्ही फक्त ड्रायफ्रूटचा वापर केला तरीही चालेल. त्यानंतर आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी मोदकचा साचा घेतला आहे. त्याच्या आतील बाजूला तूप किंवा तेल लावून घ्यायचं.
त्यानंतर रोज पॅटल व पिस्ताचे काप याने थोडंसं डेकोरेट करून घ्यायचं आहे. तयार केलेलं रव्याचं मिश्रण दोन्ही बाजूला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने त्याच्या मधोमध प्रेस करायचं आहे, म्हणजे माव्याचं सारण त्यामध्ये भरता येईल. त्यानंतर साचा व्यवस्थित बंद करून एक्स्ट्राचं मिश्रण असेल तर ते काढून टाकायचं आणि एक मिनिटासाठी साचा असाच ठेवायचा आहे, म्हणजे मोदकाला चांगला आकार येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता की मोदक अगदी परफेक्ट तयार झाला आहे. दिसायलाही मोदक अतिशय आकर्षित दिसत आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे मोदकसुद्धा इथे मी तयार करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी, खूपच टेस्टी, फक्त दहा मिनिटांमध्ये तयार करा रव्याचे मोदक. खूपच सोपी रेसिपी आहे. इथे मी तुम्हाला एक मोदक कट करून दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता की मोदक किती छान तयार झाला आहे आणि अगदी परफेक्ट तयार झाला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.